आज खरं तर प्रभू श्रीरामनवमीच्या निमित्ताने तुम्हा सर्व ग्रामस्थांना मनापासून रामनवमीच्या शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि खऱ्या अर्थानं आज आनंदाची गोष्ट ही आहे की अनेक वर्षापासून टाकळी भीमा ते न्हावरा रोड हा रस्ता आम्हाला जसं कळतं आहे तेव्हापासून कधीही झालेला नव्हता, परंतु सन्माननीय या तालुक्याचे माजी आमदार अशोक बाप्पू पवार यांच्या माध्यमातून काही दिवसापूर्वी 3 कोटी रुपयाचा हा टाकळी भीमा ते घोलपवाडी हा रस्ता प्रामुख्याने अतिशय गावाला महत्त्वाचा रस्ता आहे आणि हा रस्ता बाप्पूंच्या माध्यमातून 3 कोटी रुपये या ठिकाणी मंजूर झाले आणि आज रामनवमीच्या या शुभमुहूर्तावर या रस्त्याचं काम देखील पूर्ण झालेलं आहे. मी आमच्या सर्व टाकळी भीमा ग्रामस्थांच्या वतीने सन्माननीय अशोक बाप्पू यांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि यापुढेही या गावाला तुम्ही असंच सहकार्य ठेवावं अशा पद्धतीची भावना व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
नमस्कार. आज रामनवमी, श्रीरामांचा जन्म, या निमित्तानं टाकळी भीमा येथे सुंदरसा असा कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे आयोजित केला गेला. त्याच्यासाठी आवर्जून या ठिकाणी राष्ट्रीय कीर्तनकार हबप पंकज महाराज गावडे उपस्थित होते. त्यांनी त्यांच्या सुंदर वाणीने अत्यंत चांगले विचार या ठिकाणी मांडले. हे येत असताना आज पाहतोय की न्हावरा तळेगाव रस्त्याला जोडून टाकळीला जोडणारा रस्ता हा जवळपास त्या ठिकाणी विठ्ठलवाडीचा काही भाग धरला तर 5 कोटी आणि 4.25 कोटीपेक्षा जास्त निधी टाकळी भीमापर्यंत या ठिकाणी 04 म्हणजे आपल्या बजेटमधून मागच मंजूर केली होती. तो रस्ता आज या ठिकाणी पूर्ण झाला आहे. 5.5 मीटरचे रस्ते ग्रामीण भागात होणं गरजेचं आहे. त्याचे दोन फायदे होतात. एक, हा रस्ता जास्त वर्ष टिकतो आणि दुसरं, दोन वाहनं सहजासहजी त्या रस्त्यावरनं जातात. म्हणून 5.5 मीटरचेच रस्ते भविष्यातसुद्धा खरं म्हणजे सरकारने करणे गरजेचं आहे. या परिसरातले रस्ते खूप आपण सगळ्यांच्या आशीर्वादानं केलेले आपण पाहत आहे. काही राहिले तेही भविष्यात आपण खासदार डॉक्टर अमोल कोल्हे साहेब यांच्या निधीतनं किंवा त्यांच्या मार्गदर्शनातनं आपण करूया. धन्यवाद आणि रामनवमीच्या सर्व माझ्या या जनतेला मनापासून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.